अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरमधून एक मोठी आणि खळबळजनक बातमी समोर आली आहे. भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी बार्शी टाकळी पोलीस ठाण्याच्या ठाणेदारावर थेट शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप केला आहे. याबाबतचा ऑडिओ क्लिप त्यांनी थेट मुख्यमंत्री आणि vidhansbha अध्यक्षांना पाठवल्याने या प्रकरणाने मोठे वळण घेतलं आहे.
आमदार हरीश मारुतीअप्पा पिंपळे, मूर्तिजापूर मतदारसंघ 32. माझ्या मतदारसंघात अडीच तालुके आहे, मूर्तिजापूर, बार्शीटाकळी आणि अकोला तालुक्यातले दोन जिल्हा परिषद सरकार. तर बार्शी टाकळीला रात्री 11 वाजता अकोला बार्शीटाकळी पिंजर रस्त्यावर एक संशयास्पद ट्रक चालू होता, MH 19 5533. तर तो ट्रकमध्ये खटखट आवाज येऊन राहिला होता. तर त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ पिंपळखुटा हा होता. त्यांनी मला फोन केला की भाऊ, हा ट्रक येणं खडगपुरा तिकडून टाकला नॅशनल हायवेनं न नेता, तर या ट्रकमध्ये ढोरं असल्याचा संशय आहे. मग मी ठाणेदाराला फोन केला. ठाणेदार बार्शीटाकळी टुनकुनवार जे नशेत धूत होते, त्यांनी मला विचारलं तुम्हाला कोणी फोन केला? मी सांगितलं हरीश वाघ. ते हरीश वाघले शिव्या देऊन दिल्या. मग हरीश वाघनं मला परत फोन केला, भाऊ हा शिव्या देऊन आला. मग मी त्याला फोन लावला, त्यांनी मलाही शिव्या देऊन दिल्या घाणेरड्या. तर असे ठाणेदार जर ठाण्यात असतील आणि कर्तव्य न करता एक लोकप्रतिनिधी शिव्या देतील, एक सुदान नागरिक कार्यकर्ते शिव्या देतील, तर कायद्याचा धाक कसा राहील? म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws साहेबांकडे रात्री तक्रार केली, ऑडिओ क्लिप पाठवली, आमचे अध्यक्ष नार्वेकरजी साहेबांच्याकडे पाठवली, SPंना पाठवली, ॲडिशनल SPला पाठवली, DISPला पाठवली. रात्री त्यांचं मेडिकल केलं आणि त्यांना निलंबित करा, त्यांची चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आहे माझी आणि त्याला धडा शिकवा. जय हिंद.
आता पाहावं लागेल की भाजप आमदारावर शिवीगाळ करणाऱ्या ठाणेदारावर कोणती कारवाई होते. आमदारांचा हक्कभंग मांडण्याचा इशारा गंभीर असून यामुळे पोलीस विभागाचीही परीक्षा लागणार आहे.